Latur incidence. रविवारी लातूरमध्ये घडलेल्या प्रकारावरून सध्या राजकीय वर्तुळात मोठा मोठी चर्चा पाहायला मिळत आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी आक्रमक झाल्याचं दिसून आल्यानंतर दुसरीकडे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी देखील तीव्र निषेध सुरू केला आहे. Maharashtra त काही ठिकाणी संघटनेच्या वतीने आंदोलनेही करण्यात आली. लातूरमधील घटनेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार चांगले संतप्त झाले असून सूरज चव्हाण यांना थेट राजीनामा देण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की एकमेकांना कशी मारहाण चालू आहे. आपल्या Maharashtra राज्यामध्ये असं होऊ शकतं हे आपल्याला वाटलं देखील नव्हतं. अजित पवारांनी या संदर्भात आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवर पोस्ट शेअर केली असून त्यात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायचा स्पष्ट सूचना दिल्या आहेत, अशी माहिती अजित पवारांनी या पोस्टमध्ये दिली आहे. दरम्यान पक्षांच्या मुलां मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे, अशा शब्दांत अजित पवारांनी गैरवर्तन करणाऱ्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना दम दिला आहे. दरम्यान ज्या सुनील तटकरेंच्या समोर हा सगळा गोंधळ झाला त्यांनीच सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिल्याची माहिती दिली आहे. सोमवारी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सूरज चव्हाण यांच्याबाबत पक्षाने निर्णय घेतला आहे. रविवारी झालेल्या प्रकारानंतर पक्षाच्या अध्यक्षांनी त्यांना सांगितलं की तुम्ही राजीनामा द्यावा, ज्यानंतर Maharashtra राष्ट्रवादी काँग्रेस युवा प प्रदेशाध्यक्ष पदाचा सूरज चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे, असं ते म्हणाले.